विषय गणित, इयत्ता नववी, घटक भूमितीतील मूलभूत संबोध, गट नववी ते दहावी. अध्ययन निष्पत्ती: दिलेल्या माहितीवरून पक्ष व साध्य लिहून सिद्धता देता येणे. प्रमेय: दोन रेषा एकमेकींना छेदल्यास होणारे परस्पर विरुद्ध कोन समान मापाचे असतात. या ठिकाणी दिलेलं विधान आहे. या विधानावरून सर्वप्रथम आपण आकृती काढलेली आहे. रेषा ए बी व रेषा सी डी हे बिंदू ओ मध्ये छेदतात. दोन रेषा दिलेल्या आहेत, त्यावरून आपण पक्ष लिहिणार आहोत. आकृतीमध्ये जी माहिती आहे त्यावरून पक्ष लिहिणार आहोत. पक्ष रेषा ए बी व रेषा सी डी परस्परांना परस्परांना ओ बिंदूत ओ बिंदूत छेदतात. यामध्ये ओ हा बिंदू ए बी दरम्यान ए बी दरम्यान ओ बिंदू आहे आणि सी डी दरम्यान ओ बिंदू आहे. हे झालं आपलं पक्ष. त्यानंतर साध्य करणार आहोत. साध्य काय आहे? दोन रेषा एकमेकींना छेदल्यास होणारे परस्पर विरुद्ध कोन समान मापाचे असतात. आता या ठिकाणी विरुद्ध कोन तयार झालेले आहेत, त्यांची नावं लिहूया. साध्य. आता यामध्ये कोन ए ओ सी, कोन ए ओ सी याचा विरुद्ध कोन कोणता आहे? कोन बी ओ डी. परस्पर विरुद्ध कोन समान मापाचे असतात. ही एक जोडी झाली आणि दुसरी जोडी आहे ए ओ डी आणि सी ओ बी. कोन ए ओ डी बरोबर कोन सी ओ बी. हे विरुद्ध कोनांच्या जोड्या तयार झालेल्या आहेत. आता यावरून सिद्धता लिहायची आहे आपल्याला. सिद्धता.
सिद्धता लिहित असताना आपल्याला या ठिकाणी तयार झालेले आता पहा, हा कोन आणि हा कोन, या दोन कोनांनी रेषीय जोडी तयार केलेली आहे. म्हणजे कोन ए ओ सी अधिक कोन सी ओ बी, कोन ए ओ सी अधिक कोन सी ओ बी बरोबर एकशे ऐंशी अंश या दोन कोनांच्या मापांची बेरीज झाली. कारण काय आहेत, हे आहेत रेषीय जोडीतील कोन. याला विधान एक, रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन आहेत. त्यानंतर या ठिकाणी दुसरे हे दोन कोन आहेत, हा कोन आणि हा कोन, या दोन कोनांनीही रेषीय जोडी तयार केलेली आहे. म्हणजे कोन सी ओ बी, कोन सी ओ बी अधिक कोन बी ओ डी. तर रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश येते. याला विधान दोन नंबर, रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन. आता विधान एक व दोन वरून या ठिकाणी या दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश आली आणि या दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश आली, म्हणून डावी बाजू बरोबर डावी बाजू, कोन ए ओ सी अधिक कोन सी ओ बी बरोबर कोन सी ओ बी अधिक कोन बी ओ डी. आता या ठिकाणी कोन C O B C O बीचं काय होईल, लोप पावेल, निरसन होईल त्याचं. म्हणजेच या ठिकाणी कोन ए ओ सी बरोबर कोन बी ओ डी राहील. येथे कोन सी ओ बीचा लोप करून, आणि ही पायरी लिहिलेली आपण विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून. आता आपल्याला साध्य काय करायचं, कोन ए ओ सी बरोबर कोन बी ओ डी. त्याचप्रमाणे जसं हे सिद्ध केलं त्याचप्रमाणे आपल्याला त्याचप्रमाणे कोन ए ओ डी बरोबर कोन सी ओ बी साध्य करता येईल.
साध्य करता येईल. अशा पद्धतीनं इयत्ता नववी व दहावीमधली असलेली प्रमेय आपण विधानावरून पक्ष, साध्य व सिद्धता स्पष्ट करता येतात. धन्यवाद.